नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो, नॉर्थ वेस्टर्न रेल्वे अंतर्गत Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याविषयी सविस्तर अशी माहिती. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. तर चला मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे तुमची निवड ही मेरिट लिस्टच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये तुमची मेरिट लिस्ट जे आहे हे तुमच्या दहावीच्या आणि I T आयच्या गुणांच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये दहावीला कमीत कमी पन्नास टक्के गुण तुम्हाला असले पाहिजे. सोबतच I T आयचे जे गुण आहे हे टोटल ॲग्रिगेट राहील ऑल सेमिस्टरचा. आणि यानंतर जे आहे दहावीचे जे गुण आहे मित्रांनो, त्यामध्ये बेस्ट ऑफ फाईव्ह वगैरेचं जे गुण आहे हे असे कॅल्क्युलेट करण्यात येणार नाही. तुमचे जेवढे पण सब्जेक्ट्स होते दहावीला तेवढ्या सर्व सब्जेक्टचे टोटल आणि ऑब्टेन्ड मार्क्स याचा पर्सेंटेज काढून जे आहे जे पर्सेंटेज निघतात ते तुमचे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असले पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यामध्ये वेगवेगळ्या डिव्हिजन्स आहे, जसे की अजमेर, बिकानेर, जयपूर, जोधपूर आणि यामध्ये कॅरिएज वर्कशॉप्स आहेत. तर यानुसार जे आहे यामध्ये व्हॅकन्सीजची डिटेल्स त्यांनी दिलेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या डिव्हिजन निहाय जे आहे तुम्ही जागा बघू शकता. यामध्ये तेराशेपेक्षा जास्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये जे ट्रेड्स आहे मित्रांनो, फिटर, कार्पेंटर, वेल्डर, पेंटर, त्यानंतर मशिनिस्ट आहे, त्यानंतर इलेक्ट्रिशियन आहे, यानंतर डिझेल मेकॅनिक आहे, यानंतर वेल्डर आहे मित्रांनो. यानंतर आणखी पण काही ट्रेड्स आहेत ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. पॉवर इलेक्ट्रिशियन नावाचा ट्रेड आहे, यानंतर कार्पेंटर आहे, पाईप फिटर आहे, मेसन आहे, पेंटर आहे. अशा प्रकारचे जे ट्रेड्स आहे मित्रांनो हे वर्कशॉपनिहाय त्यांनी यामध्ये नमूद केलेले आहे. त्या ट्रेडमध्ये जे आहे तुमचा I T I जो आहे कंप्लीट असणे गरजेचं आहे. वयाची अट जर बघितली मित्रांनो तर दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी पंधरा वर्ष, जास्तीत जास्त चोवीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये सूट त्यांनी दिलेली आहे पाच वर्षाची एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी आणि तीन वर्षाची सूट दिलेली आहे ओ बी सी कॅन्डिडेटसाठी. दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी दहा वर्षाची सूट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. यानंतर मित्रांनो जे आहे खाली त्यांनी दिलेलं आहे पेमेंट ऑफ फीसबद्दलची इन्फॉर्मेशन. तर यामध्ये जे आहे open O B C E W एसचे जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी शंभर रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यानंतर S C S T category, दिव्यांग उमेदवार आणि सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवारासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. यामध्ये मित्रांनो दहावीला कमीत कमी पन्नास टक्के गुण आणि I T आयचा जो पण ट्रेड्स आहे त्यामध्ये एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टीच्या मान्यताप्राप्त संस्थेतून तुमचा I T I जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. तर अशा प्रकारे जे आहे हे apprentice भरतीसाठी जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील. यासाठीचं जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटच्या फॉर्मॅटमध्ये तुमचं कास्ट असली पाहिजे. अशा प्रकारे यामध्ये जे आहे डिटेल्ड इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन डाउनलोड करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.